मंदिरी घुसळी डेरा रिता, मंदिरी घुसळी डेरा रिता, वरी याने कुंडल हाले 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 हाले, डोळे मोडीत राधा चाले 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 डोळे. तीच गवळण सांगते, जेव्हा भगवंताचं रूप पाहिलं तेव्हा हरीला पाहुनी भुलली चिता, हरीला पाहुनी भुलली चिता, मंदिरी घुसळी डेरा रिता, मंदिरी घुसळी डेरा रिता, वारी याने ओ कुंडल हाले, वारी याने कुंडल हाले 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 हाले, डोळे मोडीत राधा चाले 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 चाले, डोळे मोडीत राधा चाले चाले चाले, डोळे मोडीत राधा चाले.
हरी डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत राधा चाले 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 चाले.
हरीला पाहुनी भुलली चिता, हरीला पाहुनी मंदिरी घुसळी डेरा रिता, मंदिरी घुसळी डेरा रिता, वरी याने कुंडल हाले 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 हाले, डोळे मोडीत राधा चाले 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 डोळे. काही काही गवळणी भगवंताच्या रूप पाहिल्यानंतर स्वतःच्या चित्ताचं एवढं हरण व्हायचं, स्वतःला विसरून जायच्या. स्वतःला तर विसरायच्या, पण काय काम करतायत, काय क्रिया करतात हेही त्यांच्या लक्षामध्ये राहत नव्हतं. काही काही गवळणी अशा होत्या, भगवंताला जर त्यांनी पाहिलं किंवा भगवंताच्या बासरीचा आवाजही जर कानी आला ना, ज्या गवळणी असायच्या त्यांना जर जेवण त्यांच्या मालकाला जर वाढायचं असेल, जेवण जर त्यांच्या मालकाला वाढायचं असेल तर जे जेवणाचं ताट असायचं ते गाईपुढे ठेवायच्या आणि गाईचं भोसाचं टोपलं मालकाच्या पुढं. त्यांच्या चित्ताचं हरण भगवंत करत होता. काही काही गवळणी अशा होत्या, तरण्या गवळणी भगवंताला पाहायला जायच्या, भगवंताला पाहून यायच्या. आणि ज्या म्हाताऱ्या गवळणी होत्या ना, त्या म्हाताऱ्या गवळणींची इच्छा झाली म्हणे आपल्यालाही देवाला पाहायला जायचं. देवाच्या बासरीचा आवाज कानी एवढा सुंदर येतोय की त्या कानाला आम्हालाही पाहायचं. मग तरण्या गवळणी तर पाहून आल्याच्या नंतर म्हाताऱ्या गवळणीची अवस्था झाली, आम्हालाही पाहायला जायचं. म्हाताऱ्या गवळणींनी एक निरीक्षण केलं की तरण्या गवळणी जात्यात.